अकोला पोलीस दलातर्फे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक संदर्भाने मासिक गुन्हे आढावा परिषद संपन्न. निवडणुका पारदर्शक, निष्पक्ष, शांततेत, निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी अकोला पोलीस दल पूर्णपणे सज्ज. आज दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक संदर्भाने मासिक गुन्हे आढावा बैठक विजय हॉल, अकोला येथे आयोजित करण्यात आली आहे. सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी व सर्व पोलीस स्टेशन प्रभारी तसेच शाखा प्रभारी हे उपस्थित होते. बैठकीदरम्यान महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने आगामी स्थानिक स्वराज्य संस्था सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीसची घोषणा केली असून दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. या निवडणुका पारदर्शक, निष्पक्षपणे, शांत, निर्भय, मुक्त व पारदर्शक वातावरणात पार पाडण्यासाठी अकोला पोलीस दल पूर्णपणे सज्ज आहे. राज्य निवडणूक आयोग व पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशान्वये कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आणि आचारसंहितेची कठोर अंमलबजावणी करण्यासाठी पोलीस विभागाने खालीलप्रमाणे व्यापक उपाययोजना हाती घेतल्या आहे. प्रतिबंधात्मक कारवाई. जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार, गुंड प्रवृत्तीचे लोक, फरार व पाहिजे असलेले आरोपी तसेच जामीन किंवा पॅरोलवर सुटलेले गुन्हेगार यांच्यावर विशेष लक्ष ठेवण्यात येत असून त्यांच्यावर कठोर प्रतिबंधात्मक कारवाई सुरू करण्यात आली आहे. बेकायदेशीर कृत्यांवर वॉच. अवैध शस्त्र बाळगणाऱ्याविरुद्ध व अवैधरित्या दारू तयार करणाऱ्या, विक्री करणाऱ्या व वाहतूक करणाऱ्यावर छापे टाकून गुन्हे दाखल करण्याची धडक मोहीम हाती घेण्यात आली आहे. आचारसंहिता कालावधीत शस्त्र बाळगण्यास बंदी घालण्यात आली आहे. मतदारांवर प्रभाव टाकण्याचे प्रयत्न रोखणे. निवडणुकीत मतदारांना प्रभावित करण्याकरिता रोख रक्कम, मद्य किंवा इतर वस्तूंचे वाटप करणे हा गंभीर गुन्हा आहे. अशा प्रकारावर पोलीस दलाची करडी नजर आहे. मोठ्या व संशयास्पद आर्थिक व्यवहारावर लक्ष ठेवण्यासाठी बँका व पतसंस्थेसोबत समन्वय साधला जात आहे. विशेष पथकाची स्थापना. संपूर्ण जिल्ह्यात विविध ठिकाणी भरारी पथके, फ्लाइंग स्क्वॉड आणि स्थिर सर्वेक्षण पथके, स्टॅटिक सर्व्हायलन्स टीम तैनात करण्यात आली आहेत. सोशल मीडिया व प्रचार. सोशल मीडिया, पेड न्यूज व इंटरनेटवर प्रसारित होणाऱ्या मजकुरावर लक्ष ठेवण्यासाठी विशेष पथक कार्यरत आहे. सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या, अफवा पसरवणाऱ्या किंवा आचारसंहितेचा भंग करणाऱ्या पोस्टवर कायदेशीर कारवाई केली जाईल. नागरिकांना आवाहन. अकोला पोलीस दलातर्फे सर्व नागरिकांना भयमुक्त वातावरणात मतदानाचा हक्क बजावण्याचे आवाहन करण्यात येत आहे. नागरिकांनी कोणत्याही प्रलोभनाला किंवा दबावाला बळी पडू नये. निवडणूक आचारसंहितेचा भंग, मतदारांना लाच देण्याचा प्रयत्न, धाकटपश्या दाखवणे, पैशाचे वा मद्याचे वाटप किंवा अन्य कोणताही बेकायदेशीर प्रकार निदर्शनास आल्यास नागरिकांनी तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनशी किंवा खालील राज्यस्तरीय तक्रार निवारण कक्षाशी, पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा. पोलीस नियंत्रण कक्ष क्रमांक एकशे बारा संपर्क क्रमांकावर माहिती देण्याचे सांगितले आहे. माहिती देणाऱ्याचे नाव गुप्त ठेवले जाईल. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.